हॅलो मित्रांनो, आजची गोष्ट आहे एक खोटे बोलण्याची. असे खोटे जे मनावर फार भारी पडले. ही गोष्ट आहे चिंटूची, एक गोंडस, खोडकर पण मनाने प्रामाणिक मुलगा. एके दिवशी कॅरम खेळताना बाबा म्हणतात, "वारे चिंटू, आज तर जबरदस्त खेळतोयस, एकही कॉईन नाही सोडलीस." आई पकोडे देताना म्हणते, "हो, खेळात तर याचा तोड नाही. फक्त अभ्यासातही एवढाच जोश आला तर मजा येईल." चिंटू म्हणतो, "आई, मी यावेळी सायन्समध्ये नक्की चांगले मार्क्स घेईन." आईबाबांच्या चेहऱ्यावर अभिमान होता आणि चिंटूच्या डोळ्यात स्वप्न. पण त्या स्वप्नांच्या मध्ये येणार होती एक लहानसी चिठ्ठी, जे सर्व काही बदलणार होतं. दुसऱ्या दिवशी शाळेत शिक्षिका म्हणतात, "चिंटू, हे घे तुझं सायन्सचं टेस्ट पेपर आणि ही नोटीस. परवा पॅरेंट टीचर मीटिंग आहे, आई किंवा बाबा यायला हवेत." चिंटू म्हणतो, "हो मॅडम." त्या पेपरमध्ये वीस पैकी फक्त पाच मार्क होते. आणि ती गुलाबी चिठ्ठी जणू त्याच्या भीतीचं कारण बनली होती. तो मनात म्हणतो, जर बाबांना कळाले तर मग गेम पण बंद, कार्टून पण बंद. नाही, मी ही चिठ्ठी कुणाला दाखवणार नाही. चिंटू घरी येतो आणि चुपचाप आपल्या खोलीत ती चिठ्ठी पुस्तकांच्या खाली लपवतो. त्याने फक्त एक चिठ्ठी लपवली होती, पण कदाचित स्वतःचा प्रामाणिकपणा सुद्धा. रात्री सगळे जेवायला बसतात. बाबा विचारतात, "बेटा, या आठवड्यात शाळेत पॅरेंट टीचर मीटिंग आहे का?" चिंटू थोडा घाबरतो आणि म्हणतो, "नाही नाही बाबा, अजून काही नाही. मॅडम म्हणाल्या पुढच्या महिन्यात असेल." आणि बस, तिथूनच सुरू झाली खोटेपणाची शृंखला, जी हळूहळू त्याच्या मनात घर करून बसली. आता प्रत्येक फोनची बेल त्याला घाबरवायची, कारण खोट्याचे ओझे डोंगरापेक्षा जड असतं. एक दिवस फोन वाजतो. हॅलो, चिंटूची आई. आज पॅरेंट टीचर मीटिंग होती ना? पण तुम्ही आला नाहीत. फोन ठेवताच आईच्या डोळ्यात अश्रू आले. बाबांना सगळे समजते. आणि त्या दिवशी घरात शांतता पसरते. दुसऱ्या दिवशी चिंटू शाळेतून घरी येतो. बाबा म्हणतात, "चिंटू, आम्ही नेहमी तुला मित्र मानले. आणि मित्र गोष्टी लपवत नाहीत आणि खोटे पण बोलत नाहीत."
आईही म्हणते, तू कमी मार्क्स लपवले नाहीस, तू आमचा विश्वास गमावलास. चिंटू रडू लागतो. तेवढ्यात आजोबा आत येतात. ते म्हणतात, चिंटू, तुला ती गोष्ट आठवते का, जिथे एक मुलगा लांडगा आला, लांडगा आला असे खोटं ओरडायचा? चिंटू म्हणतो, हो आजोबा. आजोबा म्हणतात, त्याने चेष्टेत खोटे बोलले होते, पण भीतीतून बोललेले खोटे सगळ्यात धोकादायक असते. ते विश्वास तोडते आणि विश्वास हा सगळ्यात मौल्यवान असतो. ते पुढे म्हणतात, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला या वयात ज्या गोष्टी किंवा समस्या मोठ्या वाटतात, त्या खरं तर एवढ्या मोठ्या नसतात. जर तू आईबाबांशी बोललास तर ते नक्की त्यावर उपाय शोधतील. चिंटू म्हणतो, आई, बाबा, मला भीती वाटली होती, पण आता या पुढे मी खोटे बोलणार नाही. मी अभ्यास करेन. मला फक्त एक संधी द्या. बाबा म्हणतात, मला हेच ऐकायचं होते बेटा. आता आपण दोघे मिळून सायन्सची भीती पळवून लावूया. त्या दिवशी चिंटूने खरे बोलण्याचे महत्त्व शिकले. काही आठवड्यांनी त्याचे मार्क्स वाढले. पण खरी जीत होती ती आईबाबांचा परत मिळालेला विश्वास. सत्य हीच ती ताकद आहे जी प्रत्येक भीतीला हरवते. म्हणून मुलांनो, नेहमी सत्याचा मार्ग निवडा, कारण सत्य हीच खरी ताकद आहे आणि प्रामाणिक व्यक्तीच खरा हिरो असते.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे छोटेसे योगदान आम्हाला अधिक सुंदर आणि नवीन कथा तयार करण्यास प्रेरित करते. कथांचे हे जग मुलांच्या निरागसतेने, शिकण्याने आणि मजेने भरलेले आहे. आपण ड्रीमलँडमध्ये पुन्हा एका नवीन सुंदर कथेसह भेटू. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि ड्रीमलँडशी जोडलेले राहा.